Hello guys, welcome back to my channel Shaurya and Mumma. तर आज आम्ही चाललो आहोत हळदी कुंकवासाठी. माझ्या वहिनीने बोलवलं होतं हळदी कुंकवासाठी.
चला आता आम्ही रेडी झालो,
चला आता आम्ही रेडी झालो.
आम्ही चाललोत बाहेर.
आम्ही चाललो बाहेर.
बाय
बाय.
बोल.
उद्या
आम्ही चाललो बाहेर,
आम्ही चाललो बाहेर.
तुम्हाला यायचं का?
तुला यायचे का?
बाय
बाय.
अधिराचा हट्ट होता बोलायचा, म्हणून तिला पण थोडंसं बोलायचा चान्स दिला. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो. बाहेर गेल्यानंतर रिक्षा रिक्षाचा वेट करत होतो, पण रिक्षा काही भेटलीच नाही. मग हळूहळू आम्ही मग पुढे चालत गेलो. शेवटी आम्हाला चालतच घरी जावं लागलं.
चला आता आम्ही चालत चालत चाललेलो आहे. आम्हाला काही रिक्षाही मिळेना, जवळच जायचंय वारजेमध्ये, त्याच्यामुळे चालत चालत चालत.
वाटेत जाता जाताना आमची शाळा दिसते, लहानपणीची आठवण. पहिलीपासून ते कॉलेजपर्यंत आम्ही या शाळेमध्ये शिकलो. सगळंच आतमध्ये असल्यामुळे बाहेरच्या कॉलेजची काही गरजच नव्हती.
फायनली पोहोचलो, चालत चालत आलो. भेटूयात प्रोग्राममध्ये. दमलो आता चालत चालत, पोरं पण दमले. भेटूया प्रोग्राममध्ये, बाय. आता आम्ही पोहोचलो घरी. ताई,
ए अगं बाई, कशी करते?
माझ्या मोठ्या काकू, माझ्या वहिनी, अ वहिनी, सोनाली वहिनी, ही सगळी चिल्लर गँग. हाय हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा.
उद्या बघा युट्यूबला.
आम्ही आलोय तिथं हळदी कुंकवासाठी.
हळदी हळदी कुंकाचा आणा ना, दाखवा.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
सांडू नका, आमच्याशी भांडू नका, हे घ्या तुम्हाला गुलाब.
सिद्धीला बांधली का राखी?
सिद्धीने बांधली समर्थाला.
समर्थ.
समर्थाला बांधायला लावले मॅडमनी. चांगलं जमलं असतं ते मध्येच काहीतरी करून ठेवलं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा
आमचे ते सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका.
बरं, कधी भांडते हो तुम्हाला?
हे घ्या गुलाब तुम्हाला. नाही भांडला तरी भांडू नका म्हणलं.
Thank you गुलाबाबद्दल.
थांब रे बाय, जपून ठेवा.
जपून ठेवते. सुकलेलं दिलंय पण ठीक आहे.
अहो चालतो.
आ ह्या फॅनच्या हवेने कवच काढून ठेवले नाही, फॅनच्या हवेने लगेच झालं.
तुम्हाला यायला उशीर झालाय तुम्हाला.
हो थांबा, मी तुम्हाला वडी आणते.
काय
लावलं नाही काय तुम्हाला?
परत लावा, व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ चाललाय.
परत लावलं होय का?
मी नाही का लावलं? नाही नाही.
नाही बाय, तुम्हाला डायरेक्टच दिला आम्ही.
लय मोठं नका लावू रे.
बाय दिसलं पाहिजे की हळदी कुंकाला आलते म्हणून.
कुंकू दिसत नाही, नुसतीच हळद दिसते.
बाया कुंकू दिसत नाही जणू.
अयो लय लावता. काकू कसं लावलं बघा.
नाही नाही, चांगलं दिसतच नव्हतं दोन्ही भावाच्या मध्ये.
दिसत नव्हतं म्हणून होय.
नवीन बाई तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे ते सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
जावा हात लाव की वहिनी.
हे घ्या. बाय कसलं का असं पण मान्य करून घ्या आता.
झालं मान्य.
ए हाय, आजीला बी दिसू दे.
बाय, पाय पडते की, पाय पडते की बाय.
हम्म, पडा पडा. आम्ही काय केलं होतं? आम्ही आम्ही काय केलं?
बाय, तुमचं राहिलं की.
त्यानंतर फोटोशूट केलं मग आणि मुले जेवायला बसले. मस्त रमत गमत मुलं जेवण करत होती. त्यांची फेवरेट पावभाजी होती, त्याच्यामुळे मस्त आनंदात जेवण करत होती मुलं. गप्पा मारत मारत मग जेवण केलं. Shaurya तर खूपच खुश दिसत होता. पोटभर जेवण केलं आणि मग आम्ही निघालो.
चला आता आम्ही चाललो घरी. बाय करा, बाय कर कोमल. आम्ही चाललो घरी. काकू
चालू करूया का?
बाय. हॅलो गाईज, आताच मी माझ्या फ्रेंड रोशनीच्या घरी आले. रोशनी, आता वाजले आहेत पावणे दहा. उशीर झालाय, झोपेतून उठवलंय काय? <laughs> नाही ना? हां, तर आम्ही आता आलो इथं, भेटलो, चहा पिला, आता आम्ही परत चाललो. चला बाय. काकू कुठे आहेत?
माझ्या फ्रेंडच्या घरून आम्ही शेवटी निघालो. येताना मात्र रिक्षा आम्हाला भेटली, खूप बरं वाटलं. मग आम्ही मध्ये मस्त रिक्षामध्ये बसून घरी आलो. चला बाय फ्रेंड्स, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Bye, good night.